परळचा राजा दर्शन करून घ्या तुम्ही. या ठिकाणी जत्रा भरली आहे, पाहू शकता तुम्ही. लहान मुलांना खेळण्यासाठी देखील आहे. परळचा लंबोदर पाहू शकता तुम्ही, कृष्ण स्वरूपात आहे मूर्ती. तुम्ही दर्शन करून घ्या.
त्याची जबाबदारी मंडळ घेणार नाही.
परळचा विघ्नहर्ता, Ganpati Bappa Morya. परळचा महाराजा, परळचा सम्राट, परळचा सम्राट पाहतोय आता आपण. हाय नमस्कार, मी संतोष aathvani kokanatil आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आलो आहे आपण मुंबईतील परळ या ठिकाणी आणि या ठिकाणी आपण परळचे गणपती बाप्पाचं दर्शन करणार आहोत. आपण सर्वात प्रथम करणार आहोत दर्शन परळचा राजा Ganpati Bappa Morya म्हणून अशी कमेंट करून आणि व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया. आणि पाहू शकता आपण मुंबईतील परळ या ठिकाणी आहोत आणि प्रथम आपण दर्शन करणार आहोत परळचा राजाचं. नंतर आपण पुढे पुढे दर्शन करूया आणि आज जाऊन बघूया आपण परळचा राजा. आणि आतमध्ये आपण एंट्री केलेली आहे या ठिकाणी आणि या बाजूला लाईन आहे, पाहू शकता. लहान मुलांना खेळण्यासाठी देखील आहे या बाजूला. आणि परळचा राजा आपण या ठिकाणी पास घेतलेला आहे. आतमध्ये आपण जाणार आहोत डायरेक्ट. लाईन पाहू शकता तुम्ही,
झाला, पुढे झाला. फोटो पुढे जाऊन काढा, पुढे झाला, पुढे झाला, पुढे झाला.
पाहू शकता परळचा राजा.
फोटो पुढे जाऊन काढा, फोटो पुढे जाऊन काढा, फोटो पुढे जाऊन काढा.
परळचा राजा दर्शन करून घ्या तुम्ही. आणि आपलं दर्शन झालेलं आहे, तुम्ही दर्शन करून घ्या. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया. आता आपण पुढे जाऊया, इथून बाहेर जायचंय. मुंबईतील आपल्या परळच्या राजाचं दर्शन झालेलं आहे. पुढे आपण बघूया अजून.
या ठिकाणी जत्रा भरली आहे, पाहू शकता तुम्ही. लहान मुलांना खेळण्यासाठी देखील आहे. जत्रा एन्जॉय करू शकता दर्शन करून झाल्यानंतर. पाहू शकता आकाश पाळणा. आणि या ठिकाणी दर्शनाला आल्याच्या नंतर तुम्ही या जत्रेचा देखील आनंद घेऊ शकता. इथून आता आपण बाहेर जाणार आहोत. आणि आता आपण ह्या ठिकाणी परळचा लंबोदर पाहणार आहोत. परळचा लंबोदर आपण या बाजूने आलो दर्शन करून. आता आपण परळचा लंबोदर पाहूया. आता आपण आत जाऊया. परळचा लंबोदर पाहू शकता तुम्ही. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. तुम्ही दर्शन करून घ्या. परळचा लंबोदर. प्रसाद घेतलेला आपण आणि दर्शनही झालेलं आहे आपलं. इथून आपण पुढे जाऊया. आणि इथून आपण आता पुढे आलो जरा. या ठिकाणी आपण पाहणार आहोत कृष्णनगरचा राजा. आता आतमध्ये जाऊन आपण दर्शन करूया. पाहू शकता तुम्ही, आपण आतमध्ये आलो. कृष्णनगरचा राजा कृष्ण स्वरूपात आहे मूर्ती. तुम्ही दर्शन करून घ्या. कृष्णनगरचा राजा. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
आणि आता आपलं दर्शन झालेलं आहे कृष्णनगरच्या राजाचं. इथून आता आपण पुढे जाणार आहोत. आणि या इथून आपण आलो आता अजून पुढे एका लाईनीत गणपती आपल्याला पाहायला मिळत आहे.
अर्णव अर्णव बकरा बकरे अर्णव बकरे
पाहू शकता परळचा विघ्नहर्ता, 24 फुटाची मूर्ती आहे. आता आतमध्ये जाऊया आपण, परळचा विघ्नहर्ता पाहूया.
कुणालपुरा गुडा कुणालपुरा.
परळचा विघ्नहर्ता आता आपण पाहूया या ठिकाणी.
खूप खूप धन्यवाद सरकारजी, खूप खूप धन्यवाद. MHO 04K595395. आणि या ज्या कोणाच्या बाईक्स उभ्या आहेत, प्लीज बाईक्स लवकरात लवकर काढावा. RTO officer towing करण्यात येत आहे, याची पेनल्टीची जबाबदारी मंडळ घेणार नाही.
परळचा विघ्नहर्ता, Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
खूप खूप धन्यवाद. स्कॅन इंटरप्राइजेसचे सिद्धार्थ, मंडळ आभारी आहे.
24 फुटाची मूर्ती आहे. आपण बाहेरच पाहिलं होतं. मी दर्शन करून घ्या. डेकोरेशन देखील पाहू शकता, सुंदर असं केलेलं आहे. आणि आपलं दर्शन देखील झालेलं आहे. तर आपण बाहेर जाऊया, पुढे आपण पाहूया. आणि या ठिकाणी पाहणार आहोत आपण परळचा महाराजा. पाहू शकता आपण या बाजूने आलो परळचा विघ्नहर्ता बघून, तर पुढे जाऊया. परळचा महाराजा लाइटिंग डेकोरेशन पाहू शकता, सुंदर अशी. संध्याकाळचे 7 वाजले. या ठिकाणी लाईन आहे, ही लाईन आहे पाहू शकता. आणि आपण गेट पास घेतलाय, पाहू शकता 10 रुपये. आता आपण इथून डायरेक्ट एंट्री करूया. परळचा महाराजा दर्शन करून घ्या तुम्ही. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. आणि आपलं दर्शन झालेलं आहे परळच्या महाराजाचं. आता आपण बाहेर जाऊया इथून.
आणि या ठिकाणी आपण पाहणार आहोत परळचा सम्राट. शकता आतमध्ये जाऊया आणि आपण आलेलो या ठिकाणी, दर्शन करूया. परळचा सम्राट, परळचा सम्राट पाहतोय आता आपण. छान असं डेकोरेशन आहे, पाहू शकता. तुम्ही दर्शन करून घ्या. हे होते आजचे आपले मुंबईतील परळचे गणपती. आज आपण पाहिलेले आहेत आणि गणपती बाप्पांचं दर्शन देखील केलेलं आहे. तुम्ही ही व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन केलात आणि व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.